सेना जुन्नर तालुका आणि पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष.
हो.
आम्ही इथे आलो. का आलोत? आम्हाला लोकांचे फोन आले की नॅशनल हायवेचे खड्डे बुजवण्याचं काम PWD करत आहे आणि टोल कोण घेत आहे? नॅशनल हायवेचा टोल कोण घेत आहे? प्रायव्हेट घेतात. आणि खड्डे कोण बुजवत आहे? PWD. म्हणजे हे माध्यम कोणाचं चाललंय? म्हणजे तुम्हाला शेवाळे साहेबांनी सांगितलं. मग शेवाळे साहेबांना आदेश कोणाचा होता की नॅशनल हायवेचे खड्डे बुजवा? आदेश कोणी दिला कागदावर?
तो नाही सांगता येत.
अजित पवार साहेब इथे येतात. म्हणजे अजित पवार साहेब येतात म्हणूनच तुम्ही खड्डे बुजवतायत. आमची पवार साहेबांना विनंती आहे, अजित पवार साहेबांना, की पवार साहेब तुम्ही प्रत्येक 8 दिवसाला जुन्नर तालुक्याला व्हिजिट द्या, म्हणजे जुन्नर तालुक्यातील नॅशनल हायवेला पडलेले खड्डे हे बुजवले जातील. की साहेब जर ह्या खड्ड्यांची अवस्था नॅशनल हायवेची एवढी वाईट आहे तरी तिथं टोल घेतला जातो, सर्वसामान्य नागरिकांना त्रास दिला जातो. पण आज ह्या 25 तारखेला 26 तारखेला महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब जुन्नर तालुक्यात येतात. आम्ही स्वागत करतोय मनसेच्या माध्यमातून. पण आज तुम्ही खड्डे कोणाचे बुजवलेत? नॅशनल हायवेचे. तो अधिकार नसताना त्या अधिकाराचा गैरवापर कुणी केलाय? शेवाळे साहेबांनी केलाय. आदेश कोणाचा? आमदार साहेबांचा. आणि खड्डे बुजवतात कुठले? नॅशनल हायवेचे. ह्या सरकारचं चाललंय काय? खाली डोकं वर पाय. साहेब मनसे जिथे प्रश्न गंभीर तिथे मनसे खंबीर. भाऊ यांचा सत्कार करा.
नारळ घ्या ना तुम्ही.
हा भाऊ शाल देते, घे बाळा, या.
नाही नाही, या, तुम्ही अहो काय झाले डिटेल सांगतो मी तुम्हाला.
काय?
नाही नाही, घ्या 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 घ्या, असू द्या, असू द्या.
थांबा, सत्कार आम्ही करतोय.
तुम्ही कामं चांगली.
तुम्ही चांगलं काम केलंय.